नेपाळमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत अकोटच्या वॉरियर तायक्वांदो अकॅडमीच्या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी करत एक सुवर्ण आणि एक रजत पदकाची कमाई केली असून अकोट शहराचा अभिमान वाढवला आहे. अकोट शहरासाठी अभिमानास्पद बातमी समोर आली आहे. नेपाळ युथ स्पोर्ट डेव्हलपमेंट कौन्सिल यांच्या वतीने तीन ते सात जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान पोखरा, नेपाळ येथे आयोजित आंतरराष्ट्रीय TaekwondoChampionship दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मध्ये अकोटच्या वॉरियर तायक्वांदो अकॅडमीच्या खेळाडूंनी शानदार कामगिरी करत भारताचे प्रतिनिधित्व केले. या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारतासह विविध देशातील खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. अत्यंत चुरशीच्या लढतींमध्ये अकोटच्या खेळाडूंनी तांत्रिक कौशल्य, शिस्तबद्ध खेळ आणि आत्मविश्वासाच्या जोरावर एक सुवर्ण आणि एक रजत पदक पटकावले आहे. चेतन शरद घुगे यांनी उत्कृष्ट खेळ करत सुवर्ण पदकावर आपले नाव कोरले, तर वेदांत श्रीकृष्ण काकड यांनी रजत पदकाची कमाई केली. या दोन्ही खेळाडूंनी देशाचा तिरंगा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर अभिमानाने फडकावला. भारतीय संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुप बाळासाहेब चांदणे यांनी जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच खेळाडूंना हे मोठे यश मिळाले असल्याचे सांगितले जात आहे. या यशाबद्दल खेळाडू, पालक, प्रशिक्षक आणि क्रीडाप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण असून अकोटच्या क्रीडा क्षेत्राला नवी उंची मिळाल्याचे चित्र आहे.